तुम्ही मांदे ते नांगणंच हो, पण आमची आई दे नाही नांगणं होतं. अजून आई ते काय घेऊन नाही देवा नाही जे ज्याच्यामुळे माझं ते अस्तित्व आहे. याखाल पैसे मिळत असत ते खबर माहीत का नाही?
नाही.
नाही. ताई जुने सरपंचाची पोशी पण <laughs> निर्तेच बावीस हजार बावीस हजार होणार निर्तेच सगळे नाही. ये आई एक एक तुम्ही लग्नामा असं गाया ना तर गाणं सांगू दाखव असे. हा मग सांग ना, सांग सांग सांग.
आले गणबाई जवारी तू.
गणबाई जवारी. ते नमस्कार दोस्ताराव, नवे एक व्लॉगमा तुमचं स्वागत आहे. ना आज मी तुमले दाखवायचं आहे मानपायचे AdSense हात ते न याखाल पैसे मिळत साई ते विचारे सांगे ते मानही नाही ते. आज मी ते विचार आहे काय सांगाय हो काय न मांदे आजवरी कलेक यूट्यूबवरची पैसे मिळणे काय ता ते नांगा ते आता तुझे तुमदे तुम्ही मांदे ते नांगणंच हो, पण आमची आई दे नाही नांगणं होते. तुमने दाखवाय आमच्या आईचा चेहरा ज्याच्यामुळे माझं ते अस्तित्व आहे. न यूट्यूबवर जे काही सबस्क्रायबर आहात न इंस्टावर फॉलोवर आहात ते नांगा. यो रेग्युलर पार्टनर आई याखाल पैसे मिळत असत ते खबर माहीत का नाही?
गाडी वालो मी.
अं?
नाही.
नाही ना. ते आई ते असं काय माहीत नाही ना. आमच्या आमच्या आई ते म्हणजे अजूनवरी मोबाईल पण यूज नाही करता आवडे काय यूट्यूब काय काय इन्स्टा काय ता पण नाही खबर अजूनवरी, बरोबर ना?
हम्म.
इंस्टाग्राम नांग ना यूट्यूब अजूनवरी
शिकण्याला बस काय खबर नाही पडत.
आई शिकणे हो, पण आई दा अजूनवरी इंस्टाग्राम काय ना यूट्यूब काय तर काहीच नाही माहीत ना. म्हणजे मांदा एखादा कथू ओळखत कोणी नांगत बांगत ते आई विचार करत हवी काय या ते अशी फोटो फोटो पाडो कसा आहे तसा नाही ती असा काही सोशल मीडियाचं काहीच नाही माहिती का नाही. ते आज मग आई ते हे दाखवी AdSense तीन AdSense हात ते दाखवी ते पण नाखाल पैसे मिळत तसा सांगे आई. ते आई सांगे ठगस होय कागदाखाल कोण पैसे देवे ते म्हण ते <laughs> ऑनलाईन येत ऑनलाईन येत. आई आणि कसा करू माहीत काय अशी ताई जुने सरपंचाची पोशी पण <laughs> सरपंच
पण बुद्धूच ते हो रोहना बुद्धूच राहते नाही चावडे ना.
ते जरा जरा म्हणजे या सोशल मीडिया वगैरे काय यूज नाही करत ते त्यांना माहीत नाही ना. आई तर मी दाखव का आज माझे फॉलोवर.
कसं ते शिकवी तर खरे ना बुद्धू तरी ते म्हणजे.
हम्म आमदे शिकवी ना त्याचा फायदा होऊन. पण अजूनवरी आई दे अजूनवरी आई दे काय घेऊन नाही देवा नाही जाई नांगव काय बेस पेमेंट येते ते ना. माझे शहाण्णव हजार लोक माझे फॉलो करत इंस्टाग्राम ने तुझं यूट्यूब दाखव.
नाही माझं यूट्यूब अकाउंट न्यावर निरतेच जस्ट thank you subscriber ना फॉलोवर निरतेच बावीस निरतेच बावीस हजार बावीस हजार होणार निरतेच सगळे नाही. ये
हम्म.
बावीस हजार लोक माझे सबस्क्राईब करत आई नागी अ
हम्म. हम्म. नागात ना बरोबर आम्हाला लिहिणे राहते ते.
आमच्या आई ते एक तर नागायू नाही.
ते नाहीत नांगात तर काय सांगे.
आई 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 एक एक तुम्ही लग्नामा असा गाया ना तर गाणं सांगू दाखव असे लग्नामा भांजाड गीत नाही असा काहीतरी. हा मग सांग ना, सांग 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 काय पण.
आता आहे मा. सांग सांगाय ना काय नाही.
अरे ते आपली बारीक तर या ना ना
व- <laughs> गाव दाखवाय.
हा गाव.
वडला ताराईला पिला पातरा, वडला ताराईला पिरा पातरा, सोरी तू हर खेती रे परणा, सोरी तू रे हर खेती परणा, वडला ताराईला पिला पातरा, वडला रे ताईरा पिरा पतरा.
त्याचा अर्थ तर काय मला पण नाही माहित आहे, तू विचारावं लागेल काय म्हणजे कसाचा जो
<laughs> गीत तसा लग्नाचा आहे.
लग्नाचा काय माहित, पण गुजराती जसाच आहे काय गुजरात आपना आपणाचं सांग ना.
हा. ते गुजरातीत ना. आपणाचा.
हम्म आदिवासी वाला गुजराती मा नाही आपला जे डावर वाला नाहीत म्हणजे असा डावर कोकणी काय असा निहिरामाचा.
<laughs> काय डावर असा. हम्म, चांगलं आहे.
हम्म
गावचा रही ते आवडे नाही तर. हम्म.
ता वेलकुकू ता सांग ता मानते जराक जराक माहित आहे सांग.
हम्म. वेलकुकुरट्या.
चला ताई देव एक गाणं आठवया व्हाय ते एक सांगू दाखवीत सांग.
तुम्ही कोठूनची आले गणबाई जवारी, तुम्ही कोठूनची आले गणबाई जवारी, तुम्ही काही व आणले गणबाई जवारी, तुम्ही काही व आणले गणबाई जवारी.
गणबाई जवारी आला
आम्ही जवारशी आले गणबाई जवारी, आम्ही जवारशी आले गणबाई जवारी, तुम्ही काही व आणले गणबाई जवारी, तुम्ही काही व आणले गणबाई जवारी. आम्ही साड्या व आणले गणबाई जवारी, आम्ही साड्या व आणले गणबाई जवारी, तुम्ही चोरी व केली गणबाई जवारी, तुम्ही चोरी व केली गणबाई जवारी. आम्ही विकत व आणले गणबाई जवारी, आम्ही विकत व आणले गणबाई जवारी, तुम्ही कोठूनची आले गणबाई जवारी, तुम्ही कोठूनची आले गणबाई जवारी.
आम्ही जवारशी आले गणबाई जवारी, आम्ही जवारशी आले गणबाई जवारी, तुम्ही काही व आणले गणबाई जवारी, तुम्ही काही व आणले गणबाई जवारी. आम्ही साड्या व आणले गणबाई जवारी, आम्ही साड्या व आणले गणबाई जवारी, तुम्ही चोरी व केली गणबाई जवारी, तुम्ही चोरी व केली गणबाई जवारी. आम्ही विकत व आणले गणबाई जवारी, आम्ही विकत व आणले गणबाई जवारी. एक जोडी पाहिजे.
जोडी वाय पाहिजे तर जोडवाली नाही कोणी.
ते सासू घेवा पडाय ना.
<laughs> ते एक जोडीवाली पाहिजे ताई.
एक सरखा बरं बोला रो ना.
आई एकलीच पडाय ते कोणी जोडीदार हो ते कमेंट कर जा.
आता बीजा एक गाव दाखवाय.
अं, हा, बीजा मंगे एखादीस असा घनो मोठो व्हिडिओ आहे तर कोणी नांगत नाही असा आजकाल.
हा. हा तर बस ते.
हं, ते ते एकदा तू सांग बरं, ये व्हिडिओ ते लाईक कर जा, ये व्हिडिओ ते लाईक कर जा असं सांग.
ये व्हिडिओ ते लाईक कर जा, शेअर कर जा, कमेंट कर जा,
शेअर कर जा, कमेंट कर जा, न सबस्क्राईब कर जा.
न सबस्क्राईब कर जा. आता नाही आवडत.
आई दिया काहीच नाही माहित, पण आई पाय म्हणजे सांगवाय असा एखादा काय तुम्ही नांगलो नाही त्या जाई तर दाखवाय ना. ये एक ये एक AdSense येणं आहे, याचो व्हेरिफिकेशन करायचं आहे ते कराय तुम्ही तुम्ही पण
हलके मी चोलोन दे या पैसे.
सपोर्ट करा जरा. काय आता एकूक दिस आता व्हिडिओ एकूक एकूक दिस येतोच रे. तसे तर व्लॉग पडू आणि हात एडिट नाही करू हेरा ते वन टेकमध्ये येते एडिट करून टाकाय. बाकी शॉर्ट व्हिडिओवर तर तुमचं सपोर्ट आहे ना, सांगूची गोष्ट नाही. तसं शॉर्ट व्हिडिओ सपोर्ट करा, तसंही आहे फुल व्हिडिओ ते पण सपोर्ट करजा ना, बेस्ट वाटेल न. लवकरच यावर एक मस्त तारपो आमचं आहे ते लवकर शूट चालू होईल न, सपोर्ट करजा दादा न. ते तारपा ते सपोर्ट मिळेल ना, मस्त व्ह्यू बेस याव ते तुमच्यासाठी मस्त एक गिव ठेवेन म्हणजे इंस्टावर त्याचे अपडेट देत राहीन ते. Thank you, bye bye कर.
Bye bye.
जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार.